नमस्कार मित्रांनो, मी omkar, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल बघितलं तुम्ही, जवळपास मी दोन का तीन वाजता आलो रात्री, म्हणजे नाचून सगळेजण आम्ही तीन सव्वा तीनला I think मला वाटतं आम्ही आलो असेल सगळेजण. काल जरा वेळ बसलो, त्यानंतर मग घरी आलो आणि त्यानंतर मग झोपलो. झोपून आता सकाळी जातो नाक्यावरती, म्हणजे आता उठलो, मगाशीच आरती करून आलो, उशिरा उठलो, अकरा सव्वा अकराला I think मला वाटतं मी उठलो असेल. आता उठलो, आरती करून आलो आणि आता रिटर्न नाक्यावरती जातोय. बघूया जरा बारीक सुरीक काम आहे ती करू, त्याच्यानंतर मग आपण वाडीत जाऊया. आणि आजचा ब्लॉग पण आपला असाच कंटिन्यू राहणार आहे. आज दिवसभरात मी काय काय करतो, कुठे कुठे जातो ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर बघूया, चला आता जातो नाक्यावरती मी सध्या तरी. तर मित्रांनो, मी आता आलो मंदिरात, म्हणजे मंदिरातून जातोय चालत चालत.
नाही, आज रात्री दिली. हा सोडली.
बाकीच्या वरती आकाश बघा, ढग बघा कसे कडक दिसत आहेत, एक नंबर. तर मित्रांनो, आज दीड दिवसाचे गणपती पण विसर्जन आहेत, म्हणजे आता किती वाजता गणपती बाहेर काढणार आहेत ते मला माहिती नाही. ब दोन अडीच वाजेपर्यंत I think मला वाटते काढतील, ते पण मी तुम्हाला दाखवेन. म्हणजे जाणारच आहे मी. पाच गणपती आहेत, म्हणजे सहा गणपती होते, त्यातला एक गणपती जरा प्रॉब्लेम झाला, घरी काहीतरी सुतक का शिवेर काहीतरी आलं आहे, त्याच्यामुळं काय नाही. मग पाच गणपती होते, पाच गणपतीकडे काल नाचलो आणि आज विसर्जन पण आहे, ते पण मी तुम्हाला दाखवतो आज. तर मित्रांनो, आता जस्ट मी नाक्यावरती पोचलो आहे, म्हणजे शाळेत जायचं आहे, जरा कपडे ते आणायचे, कपडे घेऊन येऊया, मग जाऊया वाडीत डायरेक्ट. बाकीवरती आता ढग बघा कसं कडक वाटतात, एक नंबर, खतरनाक वाटतं लोकेशन, खतरनाक आहे. मागे गाड्यांची गर्दी आता कमी झाली. पहिल्या रीलमध्ये तुम्ही बघितलात किती गर्दी होती गाड्यांची, खूप गर्दी होती, पण आता नाही तेवढी, म्हणजे पूर्ण संपलीच. हे बघा. हे बघा, हे आपली नवभारत शाळा आहे बघा. मित्रांनो, जो काम होता आपला नाक्यावरचा तो झालाय, म्हणजे जास्त नाही, फक्त हे टी शर्ट आणायचे होते, टी शर्ट आणि जीन्स ते फक्त आता आणलंय. आता जातोय, आता पहिला घरी जातो, हे सगळं ठेवतो आणि मग जातो वाडीत. आहे दोन अडीच वाजता गणपती बाहेर काढतीलच, तर तेव्हा मी तुम्हाला दाखवेनच. पण आज वातावरण मस्त आलं, आज पाऊस नाही काय नाही, सकाळी पडला थोडाफार, हवा म्हणजे तसा पडला जास्त, पण आता काय नाही, आता मस्त ऊन पडला खटखटीत चांगला.
तर बघूया. आणि एक ढग एक नंबर आहे आकाश, काय भारी वाटते, तुम्हाला दाखवतो हा. एक मिनिट. तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला दिसत असतील ढग बघा कसे कडक वाटतात, बाप एकदम काय खतरनाक वाटतात लोकेशन. हे बघा, हे बघा तिकडं. तर मित्रांनो अजून गणपती काय बाहेर काढलेले नाही आहेत, तर थोड्या वेळात गणपती बाहेर काढतील. आता वाडीत जातो, म्हणजे जेवलो आणि आता वाडीत जातोय. बघूया डायरेक्ट जातोय प्रशांत दादा येते, ते किती जण आहेत ते बघू. खेळायला जातो सगळेजण आम्ही आता. तर मित्रांनो मी आता बाहेर आलो होतो, म्हणजे स्टिंग घ्यायला, हे बघा स्टिंग घेतले. आता परत जातोय वाडीत. अजून काय गणपती काढले नाही, तर I think मला वाटते चार सव्वा चार वाजतील गणपती काढायला. बघू जेव्हा गणपती काढतील ते पण ब्लॉग मी तुम्हाला दाखवणार नक्कीच आहे. आता तरी जाते परत वाडीत, चला.
सिंगल नंबर तीन, सिंगल नंबर आठ, बत्तीस. ठेव ते, ठेव. सांग मोजायला माझ्या माहित नाही. ठेव, राहू दे. चौसष्ट. किती? चौसष्ट. हा चौसष्ट आता होतो. अडुसष्ट. अडुसष्ट बघितलं, अडुसष्ट नाही झाला. बारा.
मित्रांनो मी आता इथं आमच्या जुन्या घरात बसलोय, म्हणजे आता झालो जस्ट, तुम्हाला दाखवतो मी लाईव्ह बघतोय, बैलगाडा शर्यत बघतोय लाईव्ह. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, दर्शन देतो बसलाय, माया काकी तिकडे आहे आणि मी इथं खाली झोपलोय. लाईव्ह शर्यत बघता, बैलगाडा शर्यत. हे बघा, अजून काय गणपती आपल्या बाहेर काढले नाहीत, अजून टाइम आहे. मला वाटतं पाच वाजतील, मला वाटलं चार वाजेपर्यंत काढतील, पण अजून काय कुठल्या हाल कोणी हालचाल नाही केला नाही. पाच I think मला वाटतं वाजतील काढायला गणपती. हे बघा
विशाल शिंदे अंगापूर या देवनंदाना आपल्या खात्यावर ऑनलाईन तीन हजार मारलेले स्क्रीनशॉट दाखवलाय त्यांनी. सेमीफायनल चारचा निकाल निकाल.
मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो की पाच वाजता गणपती बाहेर काढतील, सव्वा पाच वाजले, आता गणपती बाहेर काढले, म्हणजे इथे मला अर्ध्या वेळेस भेटले. मी आता घरी गेलो होतो कारण मामा याला, मामाने बोलवले, जरा काम होतं मामाचं, तो काम केला आहे आणि आता परत जातोय. बघूया, लय लेट गणपती काढले. टाइम पाचचा होता, सव्वा पाच साडेपाच झाले. मला दाखवतो, चला आता जातोय वाडीत, फिरतोय मी, म्हणजे आता एंट्री करतोय वाडीत, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हे बघा आता आले.
पाक्या येत आहे एवढी सगळी जण मित्रांनो, ही लहान पोरं इथं आता वाजवतात हे बघा. तर मित्रांनो आम्हाला वाडीतच म्हणजे साडेसहा वाजले, टाईम काय सात सव्वा सातपर्यंत आहे विसर्जनाचा टाईम. आता सगळेजण मागून येतात, मी तुम्हाला दाखवतो आता. आणि याची तुम्हाला सिनेमॅटिक व्हिडिओ पण बघायला भेटेल आपल्या पेजवरती, kokani vlogger Omkar या इंस्टाग्राम I डीवरती, ते पण नक्कीच बघा. अजून येतात, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो वाडीतल्या सगळ्या मुली ब्रिजवरती बसतात, तुम्हाला दिसत असेल मस्तपैकी व्यवस्थित. आणि इकडे सगळे दीड दिवसाचे गणपती खालती आहेत, हे बघा लाईनीत सात ते आठ गणपती आहेत, तुम्हाला दिसत असतीलच व्यवस्थित मस्तपैकी. थोडा वेळ गेला आणि मी लगेच आरतीला स्टार्ट केली, कारण काळोख खूप झाला होता. आता आरतीला स्टार्ट केली, थोड्या वेळात गणपती विसर्जन करू आणि मग आम्ही घरी जाऊ. हे बघा कसं वाटते बघा, एक नंबर. ह्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी तुम्हाला बघायला भेटणार आहे याच चॅनलला.
तर मित्रांनो आता वाजलेत सात, मी तुम्हाला बोललो होतो सात सव्वा सात वाजते म्हणून, म्हणजे सात वाजले प्रॉपर, सात वाजता विसर्जन झाले. आणि किती मज्जा असते तुम्ही बघितला, त्याच्यापेक्षा दुप्पट मज्जा तुम्हाला आणि गर्दी या पाच दिवसाच्या गणपतींना भेटणार आहे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आणि खूप मजा असते. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.